नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आधार कार्ड आज प्रत्येकाकडे आधार कार्ड आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघताय, तुमच्याकडे सुद्धा हा आधार कार्ड आहे. आधार कार्ड काढताना मित्रांनो ज्या अडचणी येतात, जेवढ्या अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो, तेवढ्याच अडचणींचा सामना आपल्याला आधार कार्ड अपडेट करताना सुद्धा करावा लागतो. म्हणजेच काय की ज्यावेळी आपण आधार कार्ड काढतो त्याच्यानंतर त्याला आपण एखादा मोबाईल नंबर अटॅच करतो आणि तो मोबाईल नंबर आपला हरवला जातो किंवा काही कारणास्तव तो मोबाईल नंबर बंद होतो किंवा काहीही होतं आणि आपल्याला असं वाटतं की चला आता आपल्याला आधार कार्डचा मोबाईल नंबर चेंज करायचा आहे. परंतु मित्रांनो, त्या आधार कार्डचा मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी आपल्याला किती अडचणी येतात हे आपल्याला माहीत असतं. ज्यांनी ज्यांनी हे चेंज केलेलं आहे त्यांनाच हे माहीत असतं. कारण की मित्रांनो, आधार कार्डचा मोबाईल नंबर चेंज करण्यासाठी आपल्याला सर्व्हिस सेंटरला जावं लागतं, तिथं मोठमोठ्या लाईनी लावाव्या लागतात, खूप साऱ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि हे सगळं लक्षात घेऊन मित्रांनो, आपल्या भारतीय गव्हर्नमेंटने, भारतीय सरकारने एक नवीन ॲप लॉन्च केलेला आहे. ह्या ॲपमध्ये आपल्याला डायरेक्टली आपण घर बसल्या आधार कार्डवरचा मोबाईल नंबर चेंज करू शकतो. काही वर्षांपूर्वी डायरेक्टली आधार कार्डचा नंबर चेंज होत होता, मध्यंतरीच्या काळात हे सगळं बंद झालं होतं, परंतु आता पुन्हा ते मित्रांनो सुरू झालेलं आहे. तर आपल्याला आधार कार्डचा मोबाईल नंबर कसा चेंज करायचा, त्याच्यानंतर कोणतं ते ॲप आहे, त्या ॲपमध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश आहे, फीज किती लागते, या सगळ्यांबद्दल हा सविस्तर व्हिडिओ आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलचं नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD, Maharashtra शासनाच्या योजना, केंद्र शासनाच्या योजना आणि अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती पाहायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला प्ले स्टोअरवरून आधार असा एक ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि या ॲपचा इंटरफेस तुम्हाला अशा प्रकारे दिसत असेल. या अशा प्रकारचा ॲप तुम्हाला डाउनलोड करून सगळ्या परमिशन अलाव करायच्या आहेत. त्यानंतर स्किपमध्ये क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर I am ready with my Aadhaar याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. माय आधारवरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल मित्रांनो, त्यावेळी अशा प्रकारे एक इंटरफेस येऊन जाईल. अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, तुमचा आधार नंबर यामध्ये टाईप करायचा. जो तुमचा आधार नंबर असेल तो तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. ज्या आधार नंबरचा तुम्हाला पूर्णपणे मोबाईल नंबर चेंज करायचा आहे तो आधार नंबर तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जेव्हा आधार नंबर टाईप कराल त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे, I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक सेट पिन आणि एक तुमचा मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागेल. कोणताही मोबाईल नंबर असू द्या, तो तुम्हाला ते व्हेरिफिकेशन करून घ्यायला लागेल. असं नाही की जो तुम्हाला मोबाईल नंबर चेंज करायचा ते तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. ते झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे मोबाईल नंबर तुम्ही चेंज करू, तुम्ही मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन कराल. त्यानंतर कंटिन्यू फॉर फेस याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू फॉर फेस ऑथेंटिकेशनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे अशा प्रकारे एक इंटरफेस येऊन जाईल. हा इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला सिम्पल ज्याही व्यक्तीचा मोबाईल नंबर तुम्हाला चेंज करायचा आहे त्या व्यक्तीचा तुम्हाला फेस त्यावरती डिटेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर सिम्पल ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक पिन सेट करायचा आहे, 6 अंकी पिन सेट तुम्हाला सेट करायचा आहे. तो सेट झाल्यानंतर मित्रांनो पुन्हा पुढे जायचं आहे.
पुढे गेल्यानंतर तुमच्या पुढे अशा प्रकारे इंटरफेस येऊन जाईल आणि हा इंटरफेस आल्यानंतर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, खाली खाली जायचं आहे तुम्हाला. त्यानंतर खाली खाली आल्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता मित्रांनो की माय आधार अपडेट असं तुम्हाला एक दिसेल तुम्हाला, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. माय आधार अपडेटवरती तुम्ही जेव्हा क्लिक कराल मित्रांनो, त्याच्यावरती तुम्हाला डायरेक्टली अशा प्रकारे काही ऑप्शन्स येऊन जातील. यामध्ये माय मोबाईल नंबर अपडेट, त्यानंतर आधार अपडेट, ॲड्रेस अपडेट, त्यानंतर नेम अपडेट आणि ईमेल ID update असे तुम्हाला 4 ऑप्शन दिसतील. यानंतर या 4 ऑप्शनपैकी तुम्हाला मित्रांनो बाकी जे काही 3 ऑप्शन आहेत त्यावरती तुम्ही जर क्लिक केलं तुम्हाला कमिंग सून दिसेल. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला डायरेक्टली मोबाईल नंबर अपडेट याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे मित्रांनो, तुम्हाला चेंज करण्यासाठी 75 रुपये फी लागणार आहे, ते तुम्हाला इथे दाखवत असेल. त्यामुळे सिम्पल तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू झाल्यानंतर तुमचा जो ओल्ड मोबाईल नंबर असेल त्याच्यावरती तुम्हाला डायरेक्टली एक OTP येऊन जाईल. तो OTP तुम्हाला इथे नमूद करून
त्यानंतर मित्रांनो तुमचा नवीन मोबाईल जेव्हा तुम्ही मोबाईल नंबर टाकाल, तो नवीन मोबाईल नंबर जेव्हा तुम्ही ॲड कराल, ॲड केल्यानंतर सिम्पल तुम्हाला पुन्हा एकदा फेस व्हेरिफिकेशन करायचं आहे. ज्या व्यक्तीचं आधार कार्ड आहे त्याच व्यक्तीचं इथे फेस व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि ते फेस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मित्रांनो सिम्पल तुम्हाला एक फी भरण्यासाठी तुमचा गुगल पे असेल, पेटीएम असेल, जे काय असेल UPI ID, त्याच्यावरून तुम्हाला 75 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. ते पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो 30 दिवसाच्या आतमध्ये तुमचा मोबाईल नंबर चेंज होईल असा एक तुम्हाला मेसेज येईल, एक अक्नॉलेजमेंट स्लिप येईल. पण मित्रांनो 2 ते 3 दिवसात तुमचा मोबाईल नंबर चेंज होऊन जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्णपणे ही प्रोसेस आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. आवडली असेल मित्रांनो नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नव्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.